आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कडेगाव शहरात झिम्मा फुगडीचा फेर तर कुठे उंच झोका. तालुक्यात नागपंचमी उत्साहात, पारंपरिक पद्धतीने नागपूजा. श्रावणातील पहिला सण नागपंचमी कडेगाव तालुक्यासह कडेगाव शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने निसर्गही हिरवळला असून महिला वर्गामध्ये नागपंचमीचा उत्साह ओसंडून वाहिला. शहरासह ग्रामीण भागात चलगसई वारुळाला वारुळाला नागोबाला पूजायला गीताचा सूर गावोगावी ऐकायला मिळाला. महिलांनी नागपूजेसह विविध पारंपरिक खेळातून आनंदोत्सव साजरा केला. त्यामुळे कुठे झिम्मा फुगडीचा फेर तर कुठे उंच उंच झोक्यासाठी चढाओढ पाहायला मिळाली. श्रावण महिन्याच्या प्रारंभापासूनच सण समारंभ व व्रतवैकल्यांची रेलचेल सुरू झाली आहे. श्रावणातील पहिलाच नागपंचमीचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. कडेगाव शहर व परिसरासह ग्रामीण भागात नागपूजेसाठी महिला व युवतींची सकाळपासूनच लगबग सुरू होती. अनेक मंदिरांमध्ये मातीच्या नागप्रतिकृतीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या नागप्रतिमांची महिलांकडून दूध तुपाच्या अभिषेकासह पूजा करण्यात आली. पुरणपोळीसह दिंडे व दिवशांचा नैवेद्यही दाखवण्यात आला. ग्रामीण भागात यांत्रिकीकरणाच्या युगात ही परंपरा व सणांचा बाज आजही कायम आहे. गावोगावी ग्रामदैवतांच्या मंदिरांसमोर महिलांनी फेर धरून नागपंचमीचा आनंदोत्सव अनुभवला. झिम्मा फुगड्यांसह विविध खेळाचा आनंद लुटला. धावपळ व धकाधकीच्या दैनंदिनाचा क्षीण बाजूला ठेवून मोठमोठ्या झाडांवर बांधलेल्या झोक्यांबरोबर सखींसोबत धमाल केली. कडेगाव शहरातील नागोबा मंदिर पूर्वी चिपळूण विजापूर राष्ट्रीय महामार्ग येथे होते. मात्र रस्ता रुंदीकरणाची गरज व मंदिरासाठी मोठी जागा गृहीत धरून विद्यमान नगराध्यक्ष व कडेगाव शहराचे मानकरी धनंजय देशमुख व नाभिक समाजाचे युवा नेते रवींद्र पवार यांनी नागोबा मंदिर स्थलांतर करून मोकळ्या भव्य अशा सुरेशबाबा देशमुख चौकात नव्याने मंदिर बांधून नवीनच मूर्ती बसवली.
यामुळे महिलांना झिम्मा, फुगडी व गोल फेर धरण्यासाठी मोठा चौक मिळाला. यावर्षी नाभिक समाजाचे रवींद्र पवार यांच्याकडे साल होते. त्यांनी मोठा मंडप, व्यासपीठ, डीजे व महिला निवेदिका बोलावून नागपंचमी खेळात मोठी रंगत आणली. वाऱ्याशी स्पर्धा करत उंच उंच झोके चढवण्यासाठी वाऱ्यांशी स्पर्धा करत उंच उंच झोके चढवण्यासाठी चुरस महिला व युवतींमध्ये पाहायला मिळाली. कडेगाव शहरातील हजारो महिला दुपारपासून या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांनी नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आला.